सभागृहात उपस्थित असणाऱ्या सर्व मावळ्यांचे मनापासून स्वागत. सुप्रसिद्ध शाहीर गणेशजी गलांडे आणि त्यांची टीम यांनी सादर केलेल्या उत्कृष्ट पोवाड्यानंतर वातावरण निर्मिती अगदी जोरदार झालेली आहे. त्यांचे मनापासून आभार. 29 मे 1674 ते 6 जून 1674 हा कालखंड प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयावर सुवर्ण अक्षरांनी नोंदवलेला आहे, कारण हा कालखंड होता राजे शिवाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराज म्हणून ओळखले गेले तो हा कालखंड. या कालखंडामध्ये काय काय घडलं? राज्याभिषेक. राज्याभिषेक हा जागतिक पातळीवर महाराष्ट्राला आणि स्वराज्याला अधिकृत स्वराज्य, हिंदवी स्वराज्य म्हणून ओळख देणारं, महाराजांना शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्याचे छत्रपती म्हणून मान्यता देणारं हा एक कालखंड होता. तिथीनुसार 20 जून 2024 रोजी या घटनेला 350 वर्ष पूर्ण होतील. त्यानिमित्त केदारजी फाळके लिखित शिवराज्याभिषेक नव्या युगाचा प्रारंभ या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. वीररसाने भारावलेल्या या वातावरणात मी आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करते. त्यासाठी कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांना मंचावर आमंत्रित करते. मंचावर उपस्थित मान्यवरांना सादर विनंती की त्यांनी दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करून सोहळ्याचा शुभारंभ करावा. मान्यवरांना विनंती की त्यांनी आसनस्थ व्हावे. ज्ञानदास डॉक्टर विजयकुमार फड यांचे स्वागत करण्यासाठी मराठवाडा विकास मंडळाचे व्यंकटेशजी कमळू यांना आमंत्रित करते. या प्रसंगी अधिवक्ता परिषद फुलंब्री महामंत्री यांचे चिरंजीव पियुष जंगले, इयत्ता आठवीतला हा मुलगा.
केवळ पेन्सिलच्या आधाराने त्यांनी ही प्रतिमा काढलेली आहे. पियुषचं खूप खूप अभिनंदन आणि कौतुक. माननीय श्री प्रदीपजी रावत यांचं स्वागत करण्यासाठी राधेश्याम फाउंडेशनचे श्री शंकरजी जाधव. पियुष जंगले याने काढलेली महाराजांची प्रतिमा तो प्रदीपजींना स्वतः देणार आहे. इयत्ता आठवीतला हा मुलगा आहे, फुलंब्रीसारख्या ठिकाणी शिकतोय. माननीय श्री सुधीरजी थोरात यांचं स्वागत करण्यासाठी जिल्हाध्यक्ष अधिवक्ता परिषद छत्रपती संभाजीनगर ॲडव्होकेट सुदेश शिरसाट यांना आमंत्रित करते. डॉक्टर केदारजी फाळके यांचं स्वागत करण्यासाठी श्री व्यंकटेशजी लांब, कार्याध्यक्ष इतिहास संकलन समिती यांना आमंत्रित करते. कर्णावती, देवगिरी, विजयनगर, वारंगळ अशी सार्वभौम हिंदू साम्राज्य संपुष्टात आल्यानंतर साधारणतः 109 वर्ष भारतभूमीमध्ये एकही हिंदू सार्वभौम राजा राहिला नव्हता. त्याच पार्श्वभूमीवर शिवराज्याभिषेक ही संकल्पनाच विलक्षण होती. म्हणूनच आज 350 वर्षानंतर देखील हा कालखंड आपण उत्साहाने साजरा करीत आहोत. त्याच निमित्ताने आजच्या कार्यक्रमाचे आपण आयोजन केलेलं आहे. कार्यक्रमाचं प्रास्ताविक विवेक विचार मंचाचे राज्य समन्वयक सागरजी शिंदे करतील. सागरजी.
सर्वांना नमस्कार. माननीय व्यासपीठ आणि ते जमलेले सर्व बंधू भगिनी, आज शिवराज्याभिषेक 350च्या निमित्ताने आज हा कार्यक्रम या ठिकाणी आपण घेतोय.
यामध्ये विवेक विचार मंच आहे, शिवशंभू विचार दर्शन आहे, विद्यापीठ विकास मंच आहे, मराठवाडा युवक विकास मंडळ आहे, इतिहास संकलन समिती आणि राधेश्याम फाउंडेशन अशा आपल्या विविध संघटनांच्या माध्यमातून संयुक्त विद्यमाने आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आज 350 वर्ष शिवराज्याभिषेकाला झाली आणि फक्त महाराष्ट्रात नाही तर भारतभरात विविध कार्यक्रम या निमित्ताने आयोजित केले गेलेले आहेत. महाराष्ट्रात सुद्धा अनेक कार्यक्रम या निमित्ताने झालेले आहेत. विशेषतः महाराष्ट्र सरकारने सुद्धा या कार्यक्रमांमध्ये मोठा सहभाग घेतलेला आपल्याला आढळतो. त्यानंतर विविध विद्यापीठांमध्ये या निमित्ताने चर्चासत्र या ठिकाणी झालेले आहेत. यामध्ये शिवशंभो विचार मंच जे आहे ते या माध्यमातून सुद्धा फक्त या विषयासाठी महाराष्ट्रभर 350 शिवराज्याभिषेक दिनानिमित्त वर्षानिमित्त वर्षभर विविध कार्यक्रमांचं आयोजन हे महाराष्ट्रभर झालेलं आपल्याला बघायला मिळतं. आज आपण या ठिकाणी या कार्यक्रम आयोजित करण्यामागचा उद्देश आपल्याला माहीतच आहे की त्यांनी सांगितलं की 350 आणि आत्ताचे वक्ते आणि पुस्तकाचे लेखक जे आहेत केदारजी फाळके, प्रदीप दादा, तर ही या विषयामध्ये सविस्तर बोलणारच आहे की या 350चं महत्त्व काय आहे, की आज शिवराज्याभिषेक आपण साजरा करतोय 350व्या वर्षी सुद्धा, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी जी काही शिकवण दिली, जी काही उक्ती आणि कृती त्यांची आहे किंवा त्यांनी ज्या काळामध्ये स्वराज्य निर्मिती केली आणि स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला, एक युगप्रवर्तक अशी ती घटना आहे. एक नव्या युगाचा प्रारंभ आहे, पुस्तकाचं नावच आहे नव्या युगाचा प्रारंभ. परंतु तो जरी 350 वर्षापूर्वी झाला तरी सुद्धा आजही छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या राज्याभिषेकाची जी काही कृती झाली आणि त्यानंतर जे काही आपल्याला बघायला मिळतो इतिहास, 18व्या शतकातला मराठ्यांचा इतिहास, आणि त्यातनं जी प्रेरणा मिळाली ती प्रेरणा आजही आपल्याला आपण घेतो आणि त्या ऊर्जेतनं आपण आपला समाज आणि सैन्य सुद्धा सगळे त्याच्याकडनं प्रेरणा घेतात आणि आपल्या ज्या समाजाच्या समोरचे, भारताच्या समोरचे शत्रू आहेत तर त्यांच्यासोबत दोन हात करण्यासाठी तयार राहतात. त्यामुळे ही प्रेरणा ही सातत्याने घेण्याचा विषय आहे आणि आपल्याला हे निमित्त पुन्हा मिळालं की 350व्या वर्षानिमित्त मग त्याचं जनजागरण हे समाजामध्ये झालं पाहिजे. हा नेमका विचार काय आहे, हे फक्त ही एक छोटी घटना नव्हती, तर त्याच्या मागे जो विचार, त्याच्या मागे जो संदेश हा सर्व जगाला एक प्रकारे शिवाजी महाराजांनी तेव्हा दिला, तर त्या विचाराची गरज किंवा औचित्य आजही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला जाणवतं. आणि आत्ताच राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात सुद्धा ते आपल्याला जाणवतं. कारण की आजची लढाई फार वेगळी. तेव्हा शिवाजी महाराज हातात तलवार घेऊन लढायचे, परंतु आज नॅरेटिव्हचं युद्ध चालतं. आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठ्यांच्या त्याच्या इतिहासाच्या संदर्भातलं सुद्धा वेगवेगळे नॅरेटिव्ह व्हॉट्सअपच्या वेगवेगळ्या माध्यमातनं, हे सोशल मीडियाच्या माध्यमातनं, अगदी काही लोक पुस्तकही लिहून हे मांडत असतात. आणि महाराजांचा किंवा हा इतिहास हा वेगळ्या पद्धतीने त्याची मांडणी करताना दिसतात. वेगवेगळे असे नॅरेटिव्ह समाजामध्ये पेरले जातात आणि एक प्रकारचं हिंदुत्व, इथली संस्कृती हिला तोडण्याचं काम अशी ही सगळी विघातक शक्ती करताना आजही दिसते आहे. आणि त्यातल्या त्यात आपण छत्रपती संभाजीनगर शहरात आहोत. आजच्या कार्यक्रमाला दादा आवर्जून आले, आपल्या विनंतीला मान देऊन. खूप खूप दिवसानंतर दादांचं छत्रपती संभाजीनगर शहरात प्रवास झाला आणि दादांना अशी विनंती की त्यांनी पुन्हा पुन्हा प्रवास करावा आणि आम्हाला मार्गदर्शन करावं. कारण की ही जी भूमी आहे, छत्रपती संभाजीनगर असेल, मराठवाडा असेल, तर ही या भूमीमध्ये निजामाचं सत्ता होती आणि अजूनही ते मानसिकतेमध्ये काही लोक काम करताना दिसतात किंवा समाजामध्ये फूट पाडणारी शक्ती काम करताना दिसतात. शिवाजी महाराजांचं कर्तृत्व बघितलं तर शिवाजी महाराजांचा जो शत्रू होता त्याला इथल्या मातीत औरंग्याला म्हणजे गाडला गेला तो या ठिकाणी, त्याला पुन्हा वापस जाता नाही आलं. तर अशी ही भूमी आहे. आणि या निमित्ताने आणि विशेष म्हणजे आता या शहराचं नाव पण बदललेलं आहे, त्यामुळे असे कार्यक्रम हे पुन्हा पुन्हा होणं याची नितांत आवश्यकता आहे. वैचारिक जनजागरणाची सुद्धा आवश्यकता आहे. तर अशा सगळ्या उद्देशाने हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी जास्ती वेळ न घेता माझं प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद.
यानंतर आपण पुस्तक प्रकाशन सोहळा यासाठी मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी पुस्तकाचं प्रकाशन करावं. केदारजी फड लिखित श्री शिवराज्याभिषेक नव्या युगाचा प्रारंभ या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा साजरा होत आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारत माता की.
कार्यक्रमाच्या पुढच्या टप्प्यात वळताना डॉक्टर निखिलजी आठवले हे आजच्या पुस्तकाचे लेखक डॉक्टर केदारजी फाळके यांचा परिचय करून देतील.
नमस्कार. आजच्या पुस्तकाचे लेखक केदार फाळके सरांचा मी परिचय करून देतो. डॉक्टर केदारनाथ महादेव फाळके मूळ सांगली जिल्ह्यातील फाळकेवाडी येथील ते मूळ रहिवासी आहेत. त्यांनी इतिहास विषयामध्ये PhD केलेली आहे. त्यात त्यांनी पोस्ट डॉक्टरेटपर्यंत शिक्षण पूर्ण केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे व्यवस्थापन हा त्यांच्या PhDचा विषय होता. The economy of Maratha kingdom यासह 12 पुस्तकांचे त्यांनी लेखन केले असून ते सर्व पुस्तके सध्या प्रकाशित आहेत. आणि आज ज्या श्री श्री शिवराज्याभिषेक नवयुगाचा प्रारंभ या पुस्तकाचे प्रकाशन झाले आहे, त्या पुस्तकाचे ते लेखक आहेत. पुण्यातील प्रतिष्ठित अशा भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्था आणि यासह विविध संशोधन संस्थांसोबत त्यांनी काम केलेले आहे. पुराव्यानिशी वस्तुनिष्ठ इतिहास लेखन यासाठी ते सर्व परिचित आहेत. सध्या पूर्ण इतिहास संशोधन आणि लेखन कार्यामध्ये ते आहेत. धन्यवाद.
डॉक्टर केदारजी फाळके यांना विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमात मनोगत व्यक्त करावे.